नमस्कार, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा व्लॉग. त्या दिवशी असतं Matamah shraddh आणि हे श्राद्ध मी माझ्या पप्पांसाठी करते. आणि या श्राद्धबद्दल मी संपूर्ण माहिती माझ्या गेल्या वर्षीच्या व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे, तर मी त्याची लिंक व्हिडिओच्या सुरुवातीला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि असं म्हटलं जातं की हे श्राद्ध केल्याने आपण आपल्या आईवडिलांच्या ऋणातून मुक्त होतो. आपण सर्व कुठल्या ना कुठल्या ऋणानुबंध घेऊनच जन्माला येत असतो. तर मला असं वाटतं की आपल्याला आईवडिलांनी आपल्यासाठी एवढं केलेलं असतं की मग कुठल्याही जन्मात ते ऋण आपण फेडू नाही शकत. पण हे श्राद्ध केल्याने मला बरं वाटतं, माझ्या मनाला समाधान मिळतं, म्हणून मी हे करते. तर Naivedya काढून झाला आहे. मी चार Naivedya काढले आहेत, एक देवासाठी, एक गाईसाठी, एक कुत्र्यासाठी आणि एक वरती ठेवण्यासाठी. तर मी आधी बाप्पाला Naivedya दाखवून देते, त्यानंतर मग मी टेरेसवर जाईल, वरती Naivedya ठेवून देईल आणि पाणी पण ठेवून देईन. तर Naivedya दाखवला गेला आणि पितरांचं पण जेवण झालेलं आहे. आणि मी सकाळपासून स्वयंपाक करताना एकदा पण कॅमेरा हातात घेतला नाही, कारण की मला तेवढा वेळच नव्हता, म्हणून मी स्वयंपाक झाल्यानंतरच व्हिडिओ रेकॉर्ड केला. आणि आता मी माझा फराळ करून घेते, माझा उपवास आहे आणि माझ्या फराळासाठी मी केलं आहे भगर केली आहे, तर ती मी आता खाऊन घेते. आणि आता थोड्याच वेळाने कुहू पण येईल. <laughs> ये आली तू? कोण घ्यायला आलं होतं तुला?
आ, मला अ, भरत काका.
हम्म आज मी काय केलं माहिती का?
काय?
खीर, कढी, वडे, तुझं फेवरेट. तू आधी चेंज कर मग खा बरं का. हम्म, चला पटकन. घाई घाई केली मी ही भगर.
कुहू, चल बेटा लवकर चेंज करू. मी तुझं ताट आहे ना इथे ओट्यावर वाढून ठेवलेलं आहे, ते घेऊन येताना. हां, तर इथे कुकू बाळा पण आलेला आहे. ये कुकू बाळा माझ्यासोबत जेवण करणार आहे. मी फराळ करेल आणि कुकू बाळा जेवण करेल. आणि कुकू बाळाने बाप्पाचं ताट घेतलंय ना. हम्म.
मला आहे ना आज उपवास ठेवायचा होता, पण मग माझ्या टिफिनला भाजी पोळी होती ना, म्हणून मग मी ना उद्या करेल आणि लास्ट सेकंड आणि लास्टच्या दिवशी तीन दिवस.
हम्म, आणि आ- आज आजोबांचं श्राद्ध करतोय ना आपण, मग तू नको करू उपवास आजच्या दिवस.
हम्म.
हम्म?
हम्म.
काय पाहिजे तुला?
भगर.
<laughs> तो उपवास आहे का?
नाही, पण मला आवडते भगर.
हा, आता कुकू बाळा आहे ना पूर्ण नऊ दिवस उपवासाचे पदार्थ मागत जाईल बर का.
<laughs>
<laughs> तर देविका आणि कुहूचा चाललाय अभ्यास. झाला का अभ्यास?
थोडाच बाकी आहे.
पटापट करा मग.